महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मोठी चर्चा रंगली आहे, ती म्हणजे भाजपचं ऑपरेशन Raj Thackeray. होय, मनसे प्रमुख Raj Thackeray यांना महाविकास आघाडीपासून रोखण्याचा प्रयत्न सुरू आहेत का? याबाबत स्पेसिफिकली भाजपकडून प्रयत्न सुरू आहेत का? हे असे प्रश्न आता राजकीय वर्तुळात जोर धरताय. त्यातच जलसंपदा मंत्री GirishMahajan यांच्या नुकत्याच Nashik दौऱ्यातील एका सूचक विधानाने या चर्चेला आणखीनच हवा मिळाली आहे. त्यामुळे खरंच भाजपचं ऑपरेशन Raj Thackeray सुरू आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे ते नेमकं काय म्हणालेत याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास या दोघांना एकूण मतांपैकी 52% मतं मिळू शकतात अशी माहिती एका गुप्त सर्वेक्षणातून समोर आली. होय, भाजपने काही दिवसांपूर्वीच एका मोठ्या कॉर्पोरेट कंपनीच्या माध्यमातून गुप्तपणे अंतर्गत सर्वे केला असल्याचा दावा ज्येष्ठ राजकीय विश्लेषक रोहित संदावरकर यांनी मुंबई तक या पोर्टलवरील चर्चेदरम्यान केलाय. त्यामुळे त्यांनी केलेल्या दाव्यानुसार या सर्वेची आकडेवारी ही भाजप आणि महायुतीसाठी धडकी भरवणारी. या सर्वेच्या निकालानुसार जर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी व्यवस्थितपणे जागा वाटप करून दोघेही एकत्र लढले तर त्यांना बीएमसी निवडणुकीत थेट 52% मतं मिळतील असा अंदाज त्यात वर्तवण्यात आलाय. त्यामुळे एक लक्षात घ्या, मुंबई सारखी इतकी मोठी आणि मोठा बजेट असलेली महानगरपालिका फार कमी फरकाने महायुतीच्या हातून गेली तर त्यांच्यासाठी हे मोठं नुकसान असेल. कारण की गेल्या वेळी जेव्हा महानगरपालिका निवडणूक झालेली त्यात शिवसेना आणि भाजपमध्ये फक्त 2 जागांचा फरक होता, त्यामुळे ते आता जिंकूही शकता. मात्र हे दोघे भाऊ एकत्र आले तर महायुतीचं जिंकणं अशक्य आहे. म्हणून स्पेसिफिकली भाजपकडून हा प्रयत्न सुरू आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्याचबरोबर मुंबई सोडता इतर ठिकाणी महायुतीतील मित्रपक्ष स्वतंत्र लढताय, मात्र मुंबईतच ते महायुती एकत्रित लढतीये का? कारण त्यांना याची धास्ती आहे की जर कधी दोन बंधू एकत्र आले तर ठाकरे बंधू एकत्र लढले तर त्याचं मोठं नुकसान महायुतीचं होईल. दुसरा हाही मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून शिंदेंनी राज ठाकरेंना सोबत घेण्याचे प्रयत्न केले, पण जेव्हा मराठीच्या मुद्द्यावरून हे दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच हे देखील स्पष्ट झालं की एकनाथ शिंदेंचे प्रयत्न देखील फसले. त्यानंतर मराठीच्या मुद्द्यावरून दोन भाऊ एकत्र आल्यानंतर गेल्या बऱ्याच महिन्यांमध्ये चर्चा सुरू होती की ठाकरे बंधू एकत्र येतील, तरी सुद्धा याची अधिकृत घोषणा होत नाहीये, कारण असं बोललं जातंय की भाजपकडून राज ठाकरेंना ऑफर जाऊ शकतं किंवा Raj ठाकरेंना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न भाजप करू शकतं अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. दरम्यान Raj Thackeray यांना भाजप महाविकास आघाडीत सामील होण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करताय का, अशी विचारणा जलसंपदा मंत्री GirishMahajan यांना करण्यात आली असता ते या प्रश्नावर सूचक हसले. पुढे Raj Thackeray ऑपरेशन बाबत विचारल्यानंतर ते म्हणाले की त्या ऑपरेशन मध्ये मी नाहीये, पक्षाचे वरिष्ठ नेते त्या ऑपरेशन मध्ये असतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे वरिष्ठ नेते परिस्थितीवर लक्ष देत आहेत, असं GirishMahajan यावेळी म्हणाले. त्यामुळे त्यांचं हे विधान स्पष्टपणे सूचित करतं की भाजपच्या वरिष्ठ पातळीवर राज ठाकरेंबाबत काही रणनीती आखली जाते, ज्यात ठाकरे बंधूंची म्हणजेच राज आणि उद्धव ठाकरे यांची एकजूट रोखणं हे मुख्य उद्दिष्ट आहे. कारण अशी एकजूट झाल्यास मराठा मतांची एकी होऊन महाविकास आघाडीला याचा फायदा होऊ शकतो. शेवटी काय, महायुती आणि भाजपचे प्रयत्न यशस्वी होतील याची शक्यता फार कमी आहे, कारण Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांची युती ही फक्त राजकीय नाहीये, तर ती त्यांच्या कुटुंबाने घडवून आणलेली युती आहे. त्यामुळे भाजपचे प्रयत्न यशस्वी होतील याची शक्यता फार कमी आहे असं म्हटलं जात आहे. त्यामुळे ही कुटुंबाने घडवून आणलेली राजकीय आणि वैयक्तिक युती असल्यामुळे यांच्यामध्ये भाजप किंवा महायुती याला तडा देऊ शकेल का याची शक्यता कमी आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.